शे
नाही, इथून पुढं आता जमीन नाही कवस रिकामी ठेवणार.
शेजाऱ्या पाजाऱ्याचं असं बिझनं असलं तर त्याला म्हणावं
शेजारी पाजारी देत नाहीत ना पाणी भावकी.
ते तुला बटाई न कर म्हणावं. ह्या बघा, एक शेवट एक इसा ते मला न दोन इसा त्याला, दारी धर, खुरप, नांगर आणि पेर.
हा, पण पडून राहू द्यायचे नाही. हा, आणि सगळंच करा.
ह्या बघा,
बरोबर.
आता बाप्पा ते तुम्हाला पाणी असल्यावर तर राहू अहो, दहा बारा पोते हरभरा होईल ना एक एकर मध्ये.
बरोबर आहे.
हा, दीड एकरची दीड एकर त्या माणसाला द्यायचं.
बरोबर आहे.
आपण एका इशावर बसायचं.
हम्म.
लय वाईट आहे रानात काम करायचं. रस्त्यानं निघलाव तर हे पाय काकडात बर का, आणि ती रानात दारी धरायच्यात.
शंभर टक्के. हम्म. <laughs>
मग खाऊ द्या ना त्याला, तुम्ही बी खाताल त्याला बी खाऊ द्या.